करण्यात येईल. तसेच अतिक्रमण हटवल्यास होणाऱ्या नुकसानास शासन जबाबदार राहणार नाही याची नोंद घ्यावी, असे नोटिसीद्वारे कळवूनही अद्यापपर्यंत बांधकाम धारकांनी अनधिकृत बांधकाम काढलेले नाही. तरी याद्वारे पुनश्च कळवण्यात येते की सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रात्री बारा वाजेपर्यंत आपले किमती सामान हटवून करण्यात येईल. तसेच अतिक्रमण हटवल्यास होणाऱ्या नुकसानास शासन जबाबदार राहणार नाही याची नोंद घ्यावी, असे नोटिसीद्वारे कळवूनही अद्यापपर्यंत बांधकाम धारकांनी अनधिकृत बांधकाम काढलेले नाही. तरी याद्वारे पुनश्च कळवण्यात येते की सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रात्री बारा वाजेपर्यंत आपले किमती सामान हटवून करण्यात येईल. तसेच अतिक्रमण हटवल्यास होणाऱ्या नुकसानास शासन जबाबदार राहणार नाही याची नोंद घ्यावी, असे नोटिसीद्वारे कळवूनही अद्यापपर्यंत बांधकाम धारकांनी अनधिकृत बांधकाम काढलेले नाही. तरी याद्वारे पुनश्च कळवण्यात येते की सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रात्री बारा वाजेपर्यंत आपले किमती सामान हटवून करण्यात येईल. तसेच अतिक्रमण हटवल्यास होणाऱ्या नुकसानास शासन जबाबदार राहणार नाही याची नोंद घ्यावी, असे नोटिसीद्वारे कळवूनही अद्यापपर्यंत बांधकाम धारकांनी अनधिकृत बांधकाम काढलेले नाही. तरी याद्वारे पुनश्च कळवण्यात येते की सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रात्री बारा वाजेपर्यंत आपले किमती सामान हटवून.